महाराष्ट्रातील एक भव्य शिवमंदिर भिवंडी तालुक्यातील मराडेपाडा या ठिकाणी उभारण्यात आले असून त्याचा लोकार्पण सोहळा 14 मार्च ते 17 मार्च दरम्यान करण्यात येणार आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज पहिल्याच दिवशी भव्य हरिपाठ सेवेने या उद्घाटन सोहळ्याचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. त्याचीच एक झळक या ठिकाणी आपण बघणार आहोत.
ज्ञानदेव फळ नारायण पाठ हरी म्हणा रे मुखे म्हणा, एक तत्व नाम दृढ धरे म्हणा, नाम सोपे रे राम कृष्ण गोविंद, नाम परत तत्व नाही रे अन्यथा, ज्ञानदेव मौन जप माळांतरे, हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा, सर्व सुख गोडी शास्त्र निवडी, लटिका व्यवहार सर्व हा संसार, नाम मंत्र जप कोटी आयला बाप, निज वृत्ती गाडी सर्व माया तोडी, तीर्थवर्ती भाव करुणा, हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा.
या ठिकाणी ज्ञानदेव प्रमाणाची चाल आपल्या सर्वांचे प्रेरणास्थान आमचे वारिंगे बाबा आणि आमचे गणेश महाराज बाप्पा फुलकुंटवार हे दोघं या ठिकाणी म्हणतील. समोर या महाराज, महाराज समोर या, इकडे या.
उभे राहा, बसल्याने उभे सर्वांनी.
महाराजजी समोर समोर या, बाप्पा समोर या.
ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान, ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान,
ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान, ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान,
ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान, ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान.
ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान. ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान.
समाधी संजीवन हरी पाठ, समाधी संजीवन हरी पाठ, हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा.
समाधी संजीवन हरिपाठ, समाधी संजीवन हरिपाठ,
हरी मुखे म्हणा हरी
मुखे म्हणा
ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान, ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान.
ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान. ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान.
समाधी संजीवन हरिपाठ, समाधी संजीवन हरिपाठ, हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा.
हरिपाठ
समाधी संजीवन हरिपाठ,
हरी मुखे म्हणा
हरी मुखे म्हणा रे मुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण करी, गणना कोण करी? हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण करे? पुण्याची गणना कोण करे? हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा.
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
सगळ्यांची सारखी लेवल केली ती.
Hello hello hello.
Gurunath Maharaj बोला बोला.
नाम संकीर्तन सदा सोपे.
जळतील पापे
न लागते सायास.
टाळ एक टाळ एक टाळ एक.
हरित बैसोन करा एक चित्त.
आवडी अनंत
राम कृष्ण हरे विठ्ठल के.
अरे आला आला, थोडं थोडं आला. हा हा.
या विना
थोडं थोडं.
तसे आन
जास्त.
न लागते सायास जावे वनांतर.
सुखे येतो घरा नारायण.
तुका म्हणे सोपे हरी सर्व.
शहाणा तो धनी घेतो.
न लागते सायास जावे वनांतर.
सुखे येतो घरा नारायण.
देवाची हे दारे उभा क्षण भरे.
मुक्ती चारी साधिला.
हरी मुखे मना, हरी मुखे मना.
पुण्याची गणना कोण
असोनी संसारी जीवावे गुक.
वेदशास्त्र पारी बायतला.
ज्ञानदेव मन व्यासाची.
द्वारके
चरणा पांडवा घरी.
हरी मुखे मना, हरी मुखे मना.
पुण्याची गणना कोण.
ज्ञानदेव तुकाराम,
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 तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव
ज्ञानदेव तुकाराम, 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 ज्ञानदेव तुकाराम,
हा ना.
माऊली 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 माऊली
माऊली.
बरेचसे टाळ खाली बसा बसा.
माऊली
ज्ञानोबा
माऊली
माऊली
ज्ञानोबा
माऊली
ए ज्ञानोबा ए
माऊली माऊली
ए ज्ञानोबा ए ज्ञानोबा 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 माऊली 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 माऊली
माऊली माऊली माऊली माऊली माऊली माऊली माऊली माऊली माऊली माऊली माऊली माऊली माऊली माऊली माऊली माऊली माऊली माऊली माऊली ज्ञानोबा
माऊली
ज्ञानोबा
माऊली माऊली
ज्ञानोबा ज्ञानोबा
माऊली
ज्ञानोबा
माऊली
ज्ञानोबा
माऊली माऊली ज्ञानोबा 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 ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानोबा माऊली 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 ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम
तुकाराम
ज्ञानोबा ज्ञानोबा माऊली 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 हा ना. ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा
माऊली माऊली माऊली
ज्ञानोबा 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 ज्ञानोबा
माऊली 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 माऊली
ज्ञानोबा
बरेचसे टाळ खाली बसा बसा.
माऊली
ज्ञानोबा
माऊली
ज्ञानोबा
माऊली
ज्ञानोबा ज्ञानोबा
माऊली माऊली माऊली
ज्ञानोबा माऊली
माऊली
ज्ञानोबा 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 ज्ञानोबा
माऊली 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 माऊली.
जय श्रीराम,
जय श्रीराम.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. या पुढील हरिपाठाची पुढील जी मालिका आहे ते जयेश महाराज म्हणतील. त्यानंतर आमचे बोला.
पुराण प्रसिद्ध बोलिले वाल्मिक नामे तिन्ही लोक उद्धार. ज्ञान.